मला असं वाटतं की आशिष शेलारजी त्यांनी पण सांगितलंय त्यांनी त्यांच्या मतदारसंघातले दुबार मतदार दाखवलेत मग म्हणजे असं फक्त आम्ही बोलत नाही आहोत मग तुम्ही पण बोलताय ना मग काढा सगळे दुबार मतदार आणि बिहारमध्ये तर तुम्ही आकडेवारी तुम्हीच दाखवताय की साडेचार कोटी मतदार होते आणि सात कोटीच्यापेक्षा चार वरती जास्ती मतदान झालंय मग हे वरचे मतदान कुठून आले आणि आपण सगळे बघतो की मुंबईतनं महाराष्ट्रातनं ट्रेन भरभरून लोक गेली त्यांनी तिथे मतदान केलं आता इथे महाराष्ट्रात मतदान करतील म्हणजे आपल्याकडे निवडणूक आयोग तर काय बोलायचंच नाही पण मला सुप्रीम कोर्टाला पण प्रश्न विचारायचा आहे की तुमचे डोळे उघडे आहेत की नाही काय जे चाललंय आणि मोठं करा ना तुम्ही प्रत्येक वेळेला कोणतरी कोर्टात जात आहे आता शिवसेना आणि राष्ट्रवादीची केस किती दिवस चालली आहे तीन वर्ष तीन वर्ष तुम्ही पक्षाची केस लढताय आणि सुप्रीम कोर्ट एवढं बिझी आहे की त्यांना वेळच देत नाही त्याच्यामुळे कोणाला बोलायचा असाच प्रश्न आहे लोकशाही धोक्यात आहे असं म्हणलं जातं तर अशा पेंडिंग केसेस मुळे पण या पद्धतीच्या पण चुकीच आहे ना हे एखाद्या माणसाचा पक्ष आहे तो तुम्ही पक्षच बळकावून घेताय आणि तुम्हाला व्हॉइसच नाही कुठे मी तुम्ही कोणाकडे न्याय मागणार आपण न्यायदेवतेकडे बघतो आणि न्यायदेवता जर या एवढ्या इम्पॉर्टंट केसमध्ये जर एवढी बिझी असेल की आता जर जानेवारीची डेट लागली मी तोपर्यंत इलेक्शन होऊन जातील मग काय काय फरक पडतो अजून तीन वर्ष याला काहीच अर्थ होत पुरत नाही ना आणि माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला खात्री आहे ना की तुम्ही भरपूर काम केलंय तुम्ही निवडून येणार आहात मग या ना सरळ मैदानात आणि लढा ना हे असं चोरी छुपे कशाला करताय न्यायालयीन कचाट्यामध्ये कर असलेल्या कबूकरखान्याचं पोस्टर काढपत्री काढली तर गुन्हा दाखल नाही सतरा आहे सतराशे अठराशे कोटीची लँड डील झाली त्याच्याबद्दल शून्य केस आहे म्हणजे आपण साधा मराठी माणसाने आता ह्यांनी पण रजिस्ट्रेशन केलं असेल त्याचे पैसे घेतात तुम्ही एखादी आईनी मुलाला गिफ्ट डीड केली तर ती फ्री आहे सांगतात त्याच्यावरती जीएसटी लावतात म्हणजे गव्हर्नमेंट सगळीकडनं साध्या माणसांना आहे आणि अठराशे कोटीची लँड डील शून्य रजिस्ट्रेशन फीवरती होते आणि आता म्हणतात झालंच नाही मग रजिस्ट्रेशन कसं झालं डीलच झालं नाही तर रजिस्ट्रेशन कसलं झालं आणि त्याच्यावरती शून्य केस लागते हीच तर लोकशाही आहे ना आपण मिली तुमच वाटते कारण सरकारला काय सरकारचे महसूल मंत्री म्हणतात की आम्हाला याबद्दल काहीच करत अजित ही म्हणतात की मला कल्पना तर पे, तुम्ही पेपर दिले ते जरा वाचा म्हणावं थोडासा वेळ काढा आपल्या राजकीय कारकिर्दीतनं आणि तुम्ही ज्या केसेसचे पेपर दिलेले आहेत रजिस्ट्रेशनचे जे अख्ख्या चॅनलवरती झळकलेले आहेत ते बघा वाचा जरा अमित ठाकरेंवर केस दाखल झाली मला अभिमान आहे खूप अभिमान आहे मी पण वाट बघते माझ्यावरती कधी पडेल पण एकंदर पाहिलं गेलं तर माती होती। माती होती होती मी पण काल व्हिडिओ बघितला मातीने माखलेला होता आपण तुम्हाला खरं सांगू का ह्यांना निवडणुकीसाठी फक्त महाराज आठवतात जसं सा परवा साहेब बोलले की शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवरती तुम्ही नमो सेंटर उघडताय तिथे ऑलरेडी महाराष्ट्र सरकारची टुरिझम सेंटर्स आहेत जी सरकारी आहेत ती तुम्ही रिफर्बिश करा ना आणि तिथे छत्रपतींच्या पेक्षा मोठी कोणाची नावं आहेत का तर तसं तरी सांगा की त्यांच्यापेक्षा आम्ही मोठे आहोत आम्ही आमची नाव देणार